दुसरा.
हाय भावांनो, पहिलेच बोच्यात आम्ही आलो, पण आमचेवाले बोच्याला सपोर्ट करा तुम्ही, लाईक करा आणि ना फॉलो करा. आम्ही किती जण? पाच जण हे.
नाणे एक.
आणि इकडं मागे एक जण आहे, लेडीज आहे ती, ते नाही काही.
ती तरी घ्या.
ती पण बोच्यातच आहे.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
आणि आम्ही चाललो आता जांभळा खायला.
जांभळा नाही पण.
पण हे आमच्यावाला पहिल्याच बोच्यात आलो आम्ही आणि पहिलेच बोच्यात आम्ही आमच्यावाले पहिलेच बोच्याला लाईक करा, फॉलो.
कोट आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
करा, सबस्क्राईब करा, लय शेअर करा, फेमस झालो पाहिजे. बाकी आपण पहिलेच बोचा आमचा चालू येऊ, दुसऱ्या बोच्याची गरज नाही आली पाहिजे आपल्याला. तर आम्ही चाललो आता जांभळा खायला खरा त्या.
सबस्क्राईब करते ना.
आणि ही राहिली जांभळ आमची ही. अजून लय लांब जायचंय, अजून वर चढतील बिडतील तर मग तिथं जातो तर आमच्या बोच्याला सपोर्ट करा.
पुढच्या बोच्यात भेटू मोठे.
थोडा पुढच्या बोच्यात भेटू आपण, चला.
हा ना, मोठा बसा झाला आता यो.
फायनली आता पोहोचलो बुवा जांभळी खाली. ही जांभळ हे वर चढू राहिले आणि इथं खाली जांभळा तुटून पडले आणि मला एवढे जांभळा खाय हो भाई हो तरी माशी गेट गए मी. हा. पहिले बोचात ये, पहिले जांभळा हा. पण जांभळा कशी आहे कच्चिन निचिन पिचिन ही अशी जांभळा इथं अजून लालच जांभळा या, पण पहिलेच बोचात जांभळा या अशी.
हे बघा बोसडा.
बोचडा जांभळा जांभळा रे. आणि हे इकडे वर चढू राहिले गँग.
ते मोठा बोल जेवून राहिले, लय मोठा बोसा म्हणले जेवून राहिले.
तर आता आम्ही एकदम जांभळा बिमळा खातो आणि घरी निघताना परत चला.
ए, गाड़ी स्टार्ट कर। चल, चप्पल छूट गया। हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला।
हे असं धरायला लागत जांभळा झेलायला. तर देखून घ्या बरं कसा धरायला लागत हे असं. एक नंबर डायरेक्ट एक नंबर.
या बुवा आता बुलाक मध्ये.
पण ह्याला का नाही झाली इकडून वरून काय कळच ना ना जरा माझा लय.
काय म्हणाले खाली एवढं पोहं माझ्या.
पहिल्याच बोचानं पहिलीच जांभळा आहे, पण नाही होऊ राहिला काय.
बोचा अडून धरलाय.
सगळा बोचा अडून धरले आपले सोनं आमचा कोणाचा काय रे? कोणा मला ना आता.
जांभळा
पहिलेच बोच्यात व्हिडिओ नाही आहे, पहिलाच नडून धाडले पोराने यायला खावतं नाही.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
अरे पडली पडली पडा ना जांभळा, पडली पडली. अरे धुळीतच पडली, धुळीतच धुळीतच. अरे बापू, दोन चार अटकले तेवढी काळे काळे दिसत असतील. आणि झाले आता आमचा आले जांभळा बिंबळा खाऊन आणि आता आम्ही चाललो घरी. आमचा बोचा संपला, पारूच संपला. आणि आता आम्ही इथं एवढा देखू राहिलो ना, आता घरी जाणार हा. आणि आता परत पुढच्या बोच्याला तयार राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एवढा मोठा.